नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. कांदा दरात वाढ झालेली दिसून येत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक शंभर गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर येथील कांदा मार्केटमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक आठशे पन्नास गाडी. लासलगाव येथील आवक आज जास्त आलेली दिसून येत आहे. पुढील किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे पन्नास रुपये, सरासरी दर एक हजार पाचशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.